हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी चाललेली आहे माझ्या मावशीला भेटण्यासाठी पुण्याला. तर मी आज काय पिहू सिद्धीला कोणालाही नेणार नव्हते, तर त्या दोघी पण घरीच राहणार होत्या. तर पिहूला बाय बाय करून मी पुढे प्रवासासाठी निघालेले आहे. तर मी आज माझ्या बहिणीबरोबर जाणार होते पुण्याला. ती मला बेलोंडी फाट्यावरती थांबणार होती. तिथे मी गावातूनच जाता जाता खायला घेतलेलं आहे. पुढे ते काय भेटतं न भेटतं, त्यामुळे मी खायला वगैरे घेतलं मावशीसाठी. तर त्यानंतर माझी बहीण आली, मग तिच्याबरोबर आम्ही निघालेलो आहे. तिने तिचा मुलगा मुलगी दोन्ही सगळे घेतली होती, ती आली होती. मी काय पिहूला सिद्धीला दोघींना घेतलं नव्हतं. सिद्धी तशी काय राहिली नसती, पण त्यांना उसाचा रस प्यायला जायचा होता. शेजारी जेवण वगैरे होतं, त्यामुळे मग त्या थांबले होते. त्यानंतर आजीने एका ठिकाणी थांबवलेलं आईस्क्रीम गेले. तर स्पेशल आईस्क्रीम पार्लर आहे, म्हणजे असं आईस्क्रीमच भेटते. कोणता एरिया वगैरे आहे ते काय मला माहिती नाही. दरवेळेस आम्ही पाठीमागच्या वेळेसुद्धा दाजींबरोबर गेले होते, त्यावेळेसुद्धा इथं. तर माझ्यासाठी मी आम्ही कुल्फी घेतलेली आहे, त्यांच्यासाठी लस्सी घेतलेली आहे त्या तिघांसाठी. तर तरी इथं बघू शकता खूप छान एरिया आहे. आज मोठी बहीण संघ असल्यामुळे मला काय खर्च नव्हता, मला सगळं काही <laughs> भेटणार होतं. तर तिने बिल वगैरे दिलं. तिथं बघू शकता खूप छान असं गावाकडचंच फील वाटत होता. कुंड्या वगैरे खूप छान हिरवंगार वाटत होतं. कोणता एरिया आहे तुम्हाला नक्की माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गाडीतच आईस्क्रीम खाल्लेली आहे. तर त्यानंतर आम्ही पुढ पुण्याला मधला काही शूट वगैरे काढताना तर अजून पोचलेला आहे मामाच्या वेडिंग खाली. तर आम्हाला मामाचा मुलगा न्यायला आलेला आहे खाली. चौथ्या मजल्यावरती राहतात ते, त्यामुळे आम्ही लिफ्टनी जाणार आहे. या पाठीमागं मी लिफ्टनी बऱ्याच वेळा गेलेली आहे, पण माझी बहीण फर्स्ट टाईम <laughs> लिफ्टनीच जाणार होती आणि फर्स्ट टाईम असं हे होतं. त्यानंतर इथं पहिला आल्या आल्या मामाच्या घरी फर्स्ट टाईम आम्ही आलेलो आहे. नवीन घर घेतलेले मामाने पुण्याला, तर त्यामुळे इथे बघू शकता बिल्डिंग सोडून तर असं गावाकडचंच फील वाटत होतं. थोडंच होतं की बिल्डिंगा होत्या, नाही तर मामाच्या बिल्डिंगच्या पुढं सगळा डोंगर होता, काटेरी झाडं होती. बघू शकता तुम्हाला इथं बघू शकता कसं असं गच्च असं गावाकडं कसं असं डोंगर अरण्य अरण्य वगैरे असंच होतं. एवढंच की बिल्डिंगा होत्या, एवढं शहरासारखं वाटत होते. तेवढं प्रत्येकाच्या झाडास घरासमोर नारळाचं झाड हे असतंच प्रत्येकाच्याच. इथं बघू शकता कसं अरण्य आहे, डोंगर वगैरे आहे. तर खूप छान एरिया. तर त्यानंतर मामीने बघू शकता रूमपेक्षा गॅलरीच मोठी होती. इथे बघू शकता कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे मामीने. त्यानंतर हरळ हरळ ही गणपतीला वाहत असतात, त्यामुळे हरळ लावलेली आहे. गवती चहा मोगऱ्याला बघू शकता एक फुलं आलेलं आहे. बाकीची शोची झाडं होती, काय मला माहिती नव्हती कोणती झाडं. तर गवती चहा रोज चहामध्ये टाकण्यासाठी इथं खूप छान. तर इथं आहे ब ब्रह्मकमळ लावलेलं आहे मामीनी. तर इथं आहे ही शोची झाडं, बाकीची काय मला माहिती नाही आहे. तिथं बघू शकते कसलं झाड वगैरे होतं.
तर गावाकडची माणसं असतात ते डेली यूजसाठी जे लागतं ते लावितच असतात. तर हा आहे रूम, रूमपेक्षा गॅलरीच मोठी होती. इथे बघू शकता खूप छान झाडं वगैरे लावली होती कुंडीमध्ये. <clears throat> काही कलरच्या बादल्या वगैरे होत्या त्यामध्ये मामी मामीनी. तर खूप छान भारी वाटत होतं. फर्स्ट टाईम मामाच्या घरी आलेलो होतं. मामाने नवीन घर घेतल्यावरती ते असं होतं. गॅलरी खूप मोठी होती. कपडे वगैरे वाळायला घालण्यासाठी खूप छान वाटत होतं. त्यानंतर मामा आर्मीमध्ये आहे, ते कामाला गेले होते. पुण्यामध्येच आहे त्यांची ड्युटी. तर ते दुपारचं घरी जेवायला कधी येतात तर कधी नाही येत. तर आज आम्ही आलो होतो त्यामुळे ते घरी आले होते आमच्यासाठी. आणि मावशी हॉस्पिटलमध्ये गेली होती. आम्ही घरी यायला आणि मावशी हॉस्पिटलमध्ये जायला. त्यानंतर मामी मस्त गरम गरम भजी तळीत होता. तो आयुष्य दिदी खात होते दोघं पण. तर त्यानंतर इथे जेवणाची ताटं वाढलेली आहे. मधला काय शूट गप्पांच्या मध्ये रंगलो होतं त्यामुळे रस उन्हाळा आहे त्यामुळे रस चपाती झालीच पाहिजे. मामीने छानपैकी रस चपाती, पनीर, भजी, कुरडई, पापड वगैरे तळलेलं होतं. खूप छान बेत बनवलेलं होतं. आम्ही सर्वजण असं एकत्र जेवण बस जेवायला बसणार होतो. तर हा पुढला हॉल आहे. तर हा आगगाडीचा जशी ट्रेन असते तसा हा डब्यावानी घर आहे. खूप छान आहे. हे आहे छोटंसं किचन. पाठीमागचं गॅलरी दाखवली, त्यामध्ये कुंड्या वगैरे. तर हा आहे रूम. तर मावशी आली होती हॉस्पिटलमध्ये, ती बोलत होती फोनवरती. तर त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहे घरी निघण्यासाठी. तर आमची ड्युटी संपली होती, म्हणजे आमचा टाईम संपलेला होता. तर आता घरी जायची घाई होती. ते इथे मावशी संग थोड्या वेळ बराच वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर ही करीत आहे मेकअप माझा झालेला होता. तर मामी आम्हाला हळदी कुंकू लावीत होती, ओटी भरीत होती. तर मामीनी मावशीकडे भेटण्यासाठी आलो तरी पण मावशींनी मामीनी आम्हाला साड्या दिलेल्या आहे. तिथे हळदी कुंकू लावला आहे, मला पण लावलं. माझं शूट करायला कोणीच नाही, त्याच्यामुळे इथं मामीनी यांसाठी दोन साड्या, मुलांसाठी पैसे दिले होते कपडे घेण्यासाठी. तर माझ्या पाया पडल्या मामी. त्यानंतर मोठ्या बहिणीच्या, मावशीच्या, मीही मावशीच्या पाया वगैरे पडले. तर मामा म्हणत होते माझ्या मी पण आहे मामीला, माझ्या पण पाया पड. तर असं आता मी निघालेलो आहे. तर त्यानंतर आम्ही घरी न जाता माझ्या चुलतीकडे गेले. तिथंच पुण्यामध्येच माझी मोठी चुलती आहे, मोठी आई. तर आता मी तिच्या वेडिंगखाली आहे. मधला शूटच केलेलं नाही आहे. तर आता तिला सरप्राईज द्यायचा आहे. ते तर बघू शकता ती चौथ्या मजल्यावरती आहे. त्यावेळी कॅमेरा मी बंदच केल्यानंतर पोचलो तिच्या घरी. तिच्या काय वेडिंगमध्ये लिफ्ट वगैरे नाही आहे. मोठ्याच्या घरी गेल्यावरती आपलं घर असल्यासारखं फील झालं. मस्तपैकी पाणी पेलो. त्यानंतर तिथे शेंगदाणं ती कूट करायचं त्यामुळे. त्यानंतर घरी आलो, चहा पाणी वगैरे पेलो. त्यानंतर तिने आम्हाला मॉलला फिरायला नेलेलं आहे, डिमांडला. तिथं ती पण रेडी झाली, आम्ही चाललेलो आहे. तर रिक्षाने चालले. कर्वेनगरमध्येच आहे डिमांड.
तर कोण कोण पुण्यामधले आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर हे आहे मोठं असं डिमांड. फर्स्ट टाईम माझी बहीण डिमांडला वगैरे गेलेली. मी पहिले गेलेले आहे डिमांडला, मॉलला, कॅन्टीनला वगैरे. ती काय गेली नाही, तिच्यासाठी खास नेलेलं आहे, माझ्यासाठी नाही नेलं मोठ्या आईने फिरायला. तर इथं भारी होतं. इथल्या वस्तूंची किमती बघून आपल्याला गावाची आठवण खरंच येते. आप खरं म्हणजे यात्रेची आठवण येते. एवढी एवढीशी वाटी ती पस्तीस ते चाळीस रुपयाला, गावाकडे वीस वीस रुपयाला. ती चार महिने वापरली फेकून दिली तरी चालेल, पुन्हा नवीन घेता येईल. पण इथल्या किमती बघूनच नको वाटतं. एक एवढूसा चमचा पन्नास ते साठ रुपयाला किंवा इथं बघू शकता किमती आहे. एवढी एवढूसा डब्बा खूप भारी, स्वस्तात मस्त. गावाकडचीच खरंच आठवण येते. शहरात गेलं का गावाकडची आठवण येते, गावाकडे गेलं का असं वाटतं शहरात जायला पाहिजे. तर इथं त्यानंतर खाली बघितलं तर इथं आहे स्पेशल असं वरच्या मजल्यावरती कपड्यांसाठी लेडीज अँड जेंट्स. तो पूर्ण असं आम्ही फिरण्यासाठी आलो, काही थोडीफार शॉपिंग वगैरे केली. खालच्या मजल्यावरती किराणा, संसारोपयोगी वस्तू सगळं काही होतं. तिथं बघू शकता नव्याण्णव रुपयाला ताट ता ताट होतं, ग्लास आणि एक वाटी होती दोनशे रुपयाला. तिथं खेळणी. तर आता आम्ही आलेलो डिमांडच्या खाली. डिमांडच्याच खाली इथं बघू शकता पाणीपुरी, बिर्याणी वगैरे सगळं काही भेटत होतं. आम्ही पाणीपुरी खाणार होतो. फिरून फिरून भूक लागली होती. पूर्ण असं मॉल वगैरे फिरलो होतो आम्ही. खालींवर घेतलं कमीच पण फिरलो <laughs> जास्तच. तर इथं आम्ही बसलेलो आहे खुर्चीवरती. पाय दुखायला लागले अख्खा मॉलमध्ये फिरून फिरून. तरी निम्मा अर्धा मॉल बघायचा राहिला होता. पूर्ण असं सगळं काही होतं. तर काही शूट करता आलं, काही शूट केलं नाही, बघता बघताच केलं. त्यांना मोठ्या आईने पाणीपुरी चारली. जिथं टाईम भेटेल तिथं मी शूट केलेलं आहे, एक आठवण म्हणून राहील. मोठ्या आईने पाणीपुरी वगैरे चारली. फिराय पुण्याला जर आलं तर काही ना काही फिरायला वगैरे नेतच असते कायम. तिथं आम्ही सगळेजण पाणीपुरी खात आहे. तर आता आम्हाला घरी जायचं आहे आणि गावाकडला पण यायचं आहे. तर सकाळी साडे दहा वाजता आम्ही घरी येऊन निघलो होतो. तर मामाच्या घरी एक वाजता पोहोचलो. त्यानंतर साडेतीनला तिथून घरी येऊन निघालो. त्यानंतर मोठ्या इकडे पावणे पाचला आलो. पाच वाजता आम्ही मॉलमधून मॉलला निघालो. पावणे सहाला मॉलमधून घरी आलेलो आहे. आता आईस्क्रीम आणली होती, ती आईस्क्रीम वगैरे खाल्ली घरी आल्यानंतर. तर दाजींनी नवीन गाडी घेतलेली आहे, ती पहिल्यांदाच पुण्याला आली होती आणि आत्ताच नवीन घेतली, त्यामुळे मोठे त्याची पूजा करीत आहे. तर आता आम्ही गावाला निघालेलो आहे. मध्ये आता तिसरा रूट कुठे आहे आता दाजीलाच माहिती. दाजी आम्हाला आज फिरवीत आहे सगळीकडं. पुण्याला जायचं म्हणलं तर आम्ही दोघीजण एकत्रच कायम जात असतो. मी आज काय पिऊसदीला आणलं नव्हतं. तर इथं बघू शकतो ती ओवाळीत आहे गाडीला, पूजे पूजेत आहे. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर इथं आता चला बाय बाय पुण्याला.
परत कधी? परत कधी?
दिवाळीला.
उतर खाली, चल. सुट्टी, चल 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 चल, चल. ये ये.
थांब ना जरा, चालू होतं मध्ये.
चालू रे, काय किती गरम होतंय.
बाय.
हा हा हा.
हा नक्की करू पण. हा ध्यान करून फोन करू.
हा.
तर मोठ्याच्या घरी वरून निघाले होतो कोथरूडवरून. आम्ही आता चंदननगरला आलेलो आहे दाजीच्या मावशीकडं. तिथे काही शूट वगैरे केलं नाही, आम्ही जेवण वगैरे केलं. मावशीने छान बिर्याणी वगैरे केली होती दाजींच्या. त्यांचा भाजीपाल्यांचा व्यवसाय आहे. तिथे औषध भाजीपाला भरून देत आहे सुनबाईंना ती मावशी, तिथे भेंडी, वांगी वगैरे. तर आता मी नॉनस्टॉप आता घरी निघालेलो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.